हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल. तर आज आम्ही आलेलो आहे वाघोलीमध्ये आणि Wagheshwar Temple बघायला. तर वाघोलीचं आणि आमचं खूप छान असं नातं आहे, कारण आम्ही बरीच वर्ष वाघोलीमध्ये होतो. वाघोलीमध्ये आमचं घरसुद्धा आहे आणि आम्ही ज्यावेळी येतो त्यावेळी मोस्टली एक Wagheshwar Temple आहे, तिथं नेहमी आम्ही येतोच.
तर पुण्यापासून साधारण वीस किलोमीटर अंतरावरती पुण्याच्या पूर्व भागामध्ये पुणे नगर हायवेवरती हे मंदिर आहे. आणि तुम्हाला पुण्यामधले जे मुख्य बसस्थानक आहे तिथून तुम्हाला बस मिळेल वाघोलीला येण्यासाठी. आणि पुणे नगर हायवेवरतीच हे तुम्हाला डाव्या बाजूला मंदिर दिसेल. वाघेश्वर मंदिराच्या इथेच बस थांबते. वाघेश्वर मंदिर बस स्टॉप जर तुम्ही सांगितलात तर इथे बस थांबते. अतिशय भव्य आणि सुंदर अशा कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर उजव्या बाजूला स्मशानभूमी आहे आणि डाव्या बाजूला जर तुम्ही सरळ गेलात तर छोटी छोटी मंदिर आहेत, महादेवाची मंदिर आहेत. आणि तसंच जर तुम्ही सरळ गेलात तर दीपस्तंभ आहे. इथं ज्यावेळी श्रावण सोमवार असतो, त्यानंतर महाशिवरात्री असते, त्यावेळी दीपप्रज्वलन केलं जातं. आणि असंच जर तुम्ही पुढे गेलात तर पुढे समोरच मंदिर दिसतं, ओम नमः शिवाय, आणि छानशी अशी घंटा आहे. तर दीपस्तंभ तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि अप्रतिम आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि छान गोष्ट ती म्हणजे इथली स्वच्छता. स्वच्छता खूप चांगली आहे इथे, त्यामुळे तुम्हाला अतिशय प्रसन्न असं वातावरण इथं बघायला मिळेल. आणि डाव्या बाजूलाच नाना नानी पार्क आहे. तर आतमध्ये असं काही खेळण्यासाठी वगैरे काही नाही आहे. तर या मंदिराबद्दल अशी आख्यायिका आहे की हे पांडवकालीन मंदिर आहे. असं म्हटलं जातं की पांडव ज्यावेळी अज्ञातवासात होते त्यावेळी त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. त्याचप्रमाणे या मंदिराला ऐतिहासिक महत्त्वही आहे. सरदार पिलाजीराव जाधव यांची समाधी इथं आहे. मंदिराच्या समोरच भव्य असे नंदी महाराज आहेत. नंदी महाराजांच्या कानामध्ये तुम्ही तुमची विश सांगून आतमध्ये जाऊ शकता. इतकं सुंदर असं हा नंदी आहे, खूप छान वाटतं. आणि आम्ही गेलो होतो त्यावेळी मंदिराचं काम चालू आहे, त्यामुळं समोरचा जो भाग आहे तो झाकला गेलेला आहे. पण मंदिरात दर्शन आम्हाला व्यवस्थित मिळालं. जर तुम्ही श्रावण महिन्यात गेलात तर खूप गर्दी इथं असते. दर श्रावण सोमवारी गर्दी असते. महाशिवरात्रीच्या वेळीसुद्धा खूप इथं गर्दी असते. आणि आम्ही विकेंडला गेलो होतो त्यामुळं गर्दी नव्हती आणि अतिशय सुंदर आणि अप्रतिम असं आमचं दर्शन झालं.
तुम्ही इथं बघू शकता मंदिरातला आतला गाभारा. मंदिराबद्दल अजून एक अशीही आख्यायिका आहे की शिवाजी महाराज इथे स्वतः दर्शनासाठी येत असत आणि पूजा करत असत. सुंदर असं वाघेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण मंदिरातून बाहेर येतो आणि मंदिरातून बाहेर आल्यानंतर जर आपण बाहेरच्या बाजूचं बांधकाम बघितलं तर अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे आणि काळ्या दगडामध्ये ही भिंत बांधलेली आहे. आणि तुम्ही इथं नक्षीकाम बघू शकता, अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. आणि उजव्या बाजूला जर तुम्ही गेलात तर इथंसुद्धा आपले जे वारकरी संप्रदाय आहे त्यांचं मस्त असं स्टॅच्यू म्हणजे असं भिंतीवरती या सगळ्या गोष्टी कोरलेल्या आहेत. बघायला अतिशय सुंदर असं वाटतं. इथं तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतं हे बघायला. आषाढी आणि कार्तिकी वारीस हजारो लाखो लोक वे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून पंढरपूरला चालत जातात आणि हा वारकरी संप्रदाय खरंच देवावर भक्ती आणि श्रद्धा कशी असावी याचं जिवंत उदाहरणच आहे हे.
आणि इथं खूप छान असं बोटिंग पण आहे, चालू झालेलं आहे. बघू आता आम्ही करणार आहे का नाही माहीत नाही. काय आपण करायचंय का बोटिंग?
मी सकाळी खूपच लवकर गेलो होतो, त्यामुळं आम्हाला म्हणजे त्यांचं चालू होतं की जस्ट ओपन होणार होतं ते बोटिंग, पण आम्हाला तितका वेळ नव्हता, आम्हाला अजून एका ठिकाणी जायचं होतं, त्यामुळं आम्ही बोटिंग केलं नाही. पण तुम्ही आलात तर नक्की करा. मला वाटते पन्नास रुपये काहीतरी चार्जेस आहेत, तर तुम्ही नक्की करा, खूप छान वाटेल. आम्ही लास्ट टाईम एकदा केलं होतं, पण आता मला वाटते मध्ये बरेच वर्ष बंद होतं बोटिंग आणि आता बहुतेक परत चालू झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही बोटिंग करू शकता. आणि जवळच गार्डनसुद्धा आहे. आणि इथं मी मगाशीच तुम्हाला सांगितलं सरदार पिलाजीराव जाधव यांची समाधीसुद्धा आहे, तर तीसुद्धा तुम्हाला बघायला आवडेल. याचं ऐतिहासिक महत्त्वसुद्धा आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला बघायला खूप छान वाटेल. आणि आता वाघोली महानगरपालिकेमध्ये सुद्धा आलेलं आहे. इथले रस्ते वगैरे पण खूप छान आहेत आणि याच्याच बाजूला एक गार्डनसुद्धा आहे, तिथे तुम्ही इथं आधी टेम्पलला येऊ शकता आणि गार्डनमध्ये सुद्धा तुम्ही वेळ घालवू शकता.
आणि श्री सद्गुरू रामेश्वर शास्त्री यांची समाधी पण आहे इथे. तर ॲक्च्युली याला आता सध्या लॉक आहे, पण इथून आपण समाधीचं दर्शन घेऊ शकतो लांबून. काय म्हणायचंय मग तुला वाघोलीबद्दल?
खूप छान झाले आता. म्हणजे आम्ही तर जवळजवळ पाच वर्षापूर्वी होतो, पण आता एकदम छान झाले, रस्ते मोठे झालेत, क्लीननेस वाढलेला आहे. आणि मेन म्हणजे इथं जे काम केले त्यांनी अं, मंदिराचं, ते खूप छान काम केलंय.
आणि बोटी बाजूलाच गार्डन पण आहे, लहान मुलं इथे एन्जॉय करू शकतात. आणि हे मंदिर आहे ना, मंदिराच्या बाजूलाच हे खूप छानसं असं गार्डन आहे. तर इथं तुम्ही छान मस्त टेम्पलला येऊ शकता आणि त्याच्यानंतर इथं गार्डनमध्ये येऊन राऊंड मारू शकता. मस्त लहान मुलांना खेळण्यासाठी पण आहे.
यानंतर गेलो आम्ही मिसळ खायला आणि हे हॉटेल आहे भैरवनाथ हॉटेल आणि हे आहे केसनंद फाट्यावरती, म्हणजे वाघेश्वर मंदिरापासून साधारण दहा मिनटं लागतील, दहा पण नाही हार्डली पाच सहा मिनटं लागतील तुम्हाला इथं जायला. आणि इथली मिसळ एक नंबर असते आणि याचा वेगळा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते, तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. पण आम्ही त्या दिवशीसुद्धा गेलो होतो आणि इथली मस्त मिसळ आम्ही एन्जॉय केली. तर खरंच जर तुमचा पण प्लान असाल, जर तुम्ही गेलात वाघेश्वर मंदिरातला तर इथली मिसळ तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही मिसळ खूप खूप आवडेल. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला तर लाईक
करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much guys, thank you.